मित्रांनो, हे काय आपण ओळखलंच असेल. तर मित्रांनो, हे आहे लांब दांड्याचं खोरं. आपण अशा प्रकारचं खोरं हे आपण पाहू शकता की शेतातील असं आपण जे गव्हाला पाणी देतो तर ते असं ओढण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो, की जेणेकरून आपल्याला चिखलामध्ये जायची गरज नाही आणि आपलं जिथं पाणी फुटतंय तिथं अशा प्रकारे आपण लावू शकतो. आपण पाहू शकता की आता इथं हे फुटण्याच्या तयारीत आहे, कारण इथं पाणी आपण सोडलेलं आहे, इथं तुंब झालेलं आहे. तर आपण अशा प्रकारे माती ओढून आपण हे अशा लांब पाण्यातनं चिखलातनं जाता आपण याचा उपयोग करू शकतो. तर मित्रांनो, आपणही अशा प्रकारचं फावडं बनवू शकता. आपण पाहू शकता की आपण इथे एक लोखंडी पत्रा लावलेला आहे, तो साधारणतः एक फुटाचा आहे आणि याला आपण चार इंचाचा चौकोपरी पाईप लावलेला आहे मित्रांनो, आणि याला ही लाकडी दांडा लावलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे फावडं तयार करून असे विविध शेतातील कामं किंवा माती ओढण्याचं काम असेल, चिखल लावण्याचं काम असेल बारीमध्ये, त्याच्यानंतर कुठं फुटलेला असा ओढायचं काम असेल माती, तर आपण अशा प्रकारे याचा उपयोग करू शकतो.